नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन जाहिरात पाहणार आहोत आपण. पहा तर कुठल्या पोस्टसाठी आहे आणि कुठल्या जिल्ह्याची आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, नागपूर. तर ही जी जाहिरात आहे तर नागपूर समाज कल्याणमध्ये निघालेली आहे. अनुजाती व नवबौद्ध मुलामुलींची शासकीय निवासी शाळा, वानाडोंगरी, वारेगाव, जिल्हा नागपूर या शाळेसाठी तासिका तत्वावर शिक्षक पदांची मुलाखतीद्वारे भरती होत आहे. सदर शाळेकरिता शैक्षणिक सत्र सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी केवळ अकरा महिने घड्याळी तासिका तत्वावर इयत्ता सहावी ते दहावीमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी व मराठी माध्यमातून सर्व विषय शिकविण्याकरिता शिक्षकांची खालील तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे आवश्यकता आहे. तेव्हा कुठल्या याच्यासाठी किती पोस्ट आहेत ते आपण आता पाहूया. इयत्ता नववी ते दहावी तर विषय विज्ञान, B S C, M S C, B Ed ही शैक्षणिक अर्हता आहे. नववी ते दहावीसाठी विषय विज्ञान आहे आणि भरावयाचे एकूण पद ही एक पोस्ट आहे. त्यानंतर नववी ते दहावी हिंदी विषयासाठी हिंदी विषयासाठी पहा B A, M A, B Ed असायला पाहिजे, ही तुमचं शैक्षणिक अर्हता. त्यानंतर भरायची पोस्ट ही एक पोस्ट दिलेली आहे. यानंतर इयत्ता नववी ते दहावी मराठी सामाजिक शास्त्र B A, M A, B Ed तुमचं असायला हवं. इथे तुम्हाला दोन पोस्ट दिलेली आहे. त्यानंतर पहा सहावी ते आठवी गणित आणि विज्ञान यासाठी तुम्हाला B S C, M S C, B Ed किंवा डी एड यापैकी तुम्हाला चालेल शैक्षणिक अर्हता. यामध्ये तुम्हाला भरायची पोस्ट हे एक संख्या दिलेली आहे. इयत्ता सहावी ते दहावी कला शिक्षक म्हणजेच आर्ट, त्यासाठी तुम्हाला कलेतील पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण ए टी डी वगैरे झालेलं असेल तर तुम्ही इथं पात्र आहात. तर त्यासाठी पोस्ट हे तुम्हाला दोन पोस्ट आहेत यासाठी. त्यानंतर इयत्ता सहावी ते दहावी यासाठी संगीत शिक्षक, यासाठी तुम्हाला एम ए संगीतमध्ये झालेलं असायला पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला तबला, पेटी, बँड, ड्रम, गिटार इत्यादी साहित्य वाजवणाऱ्यास प्रथम पा प्राधान्य देण्यात येणार आहे. इथं पण तुम्हाला दोन पोस्ट दिलेली आहे.
इयत्ता सहावी ते दहावी संगणक शिक्षक, M S C computer science. तर इथं तुम्हाला एक पोस्ट आहे. एकूण पोस्ट संख्या ही तुम्हाला दहा, तर दहा पोस्टसाठी इथं तुम्हाला वॅकन्सी निघालेली आहे. ते डायरेक्ट इंटरव्ह्यू तुमचं इथं होणार आहे आणि घड्याळी तासिकावर तत्वावर तुम्हाला इथं विद्यार्थ्यांना इंग्रजी आणि मराठी माध्यमातून शिकवण्यासाठी तुम्हाला इथं खालील दर्शवल्याप्रमाणे पोस्ट आहेत. तुम्ही इथं तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथं ट्राय करू शकता नागपूरमध्ये. तर इथं नागपूर जिल्ह्यामध्ये पोस्ट आहे. त्यानंतर आपण पाहूया की याचं डिटेलमध्ये काय आहे. महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार वेतन व मानधन शासनाकडून आर्थिक तरतूद मंजूर झाल्यानंतर मान्य होईल. ठीक आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयानुसार तुमचं वेतन आणि मानधन शासनाकडून आर्थिक तरतूद मंजूर झाल्यानंतर मान्य होईल. वरील उपलब्ध पदसंख्येनुसार आवश्यकता आवश्यक शैक्षणिक पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरिता तुम्हाला चोवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे तुम्हाला इथं चोवीस तारखेला तुम्हाला इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर श्रद्धानंद पेठ नागपूर बी विंग पहिला मजला रूम नंबर एकशे एक येथे तुम्हाला सकाळी अकरा वाजता सर्व मूळ शैक्षणिक कागदपत्रासह प्रत्यक्षरित्या उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला इथे चोवीस तारखेला प्रत्यक्ष तिथं तुमच्या सर्व डॉक्युमेंट्स मूळ डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला सकाळी अकरा वाजता तुम्हाला तिथं शैक्षणिक कागदपत्रासह तुम्हाला प्रत्यक्षरित्या तिथं तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, उमेदवाराची निवड ही गुणवत्तेच्या आधारे करण्यात येणार आहे आणि निवड झालेल्या उमेदवारांना नेमणूक दिल्यानंतर शासन नियमानुसार मानधन अदा करण्यात येईल. ही एक खूप मोठी चांगली गोष्ट आहे. पहा, तुम्हाला इथं पेमेंट हे गव्हर्मेंटनुसार भेटणार आहे. तर इथं तुम्हाला कुठली एक्झाम नाही आहे, तर तुमचं इथं डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. तुम्ही डायरेक्ट इथं इंटरव्ह्यू देऊ शकता. तर इथं तुम्हाला नागपूर विभागामध्ये तुम्ही इथं तुम्हाला पोस्ट जॉब तुम्हाला सर्व्हिस भेटणार आहे. तर तुम्ही इथं तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथं नक्की ट्राय करा. तुमचं शैक्षणिक अर्हतेनुसार तुम्हाला इथं पदसंख्या एकूण दहा आहे. तर यानंतर पहा काय म्हटलेलं आहे, तर याची नोंद घ्यावी, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तसेच मुलाखतीसाठी तुम्हाला येण्याकरिता कोणताही प्रकारचा प्रवास भत्ता देणार नाही हे इथं सांगण्यात आलेलं आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नागपूर.
तर पहा, ही जाहिरात आहे नागपूरसाठी. चांगल्या पोस्ट आहेत, दहा वॅकन्सी आहेत. नववी दहावी विज्ञान, नववी दहावी हिंदी, मराठी, सामाजिकशास्त्र, गणित, विज्ञान, कला शिक्षक आणि संगीत शिक्षक, संगणक शिक्षक एवढे पोस्ट दिलेले आहे. तिथं संगणक शिक्षकासाठी तुम्हाला M M S C computer science झालेलं पाहिजे. तर हे सगळे शैक्षणिक अर्हता तुमच्या इथं पाहून तुम्ही तिथं ॲप्लाय करू शकता. तुम्ही तिथं इंटरव्ह्यूसाठी त्या तारखेला शैक्षणिक अर्हतेनुसार तुम्ही तिथं जाऊ शकता. तर ही होती आजची ॲडव्हर्टाइजमेंट. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.